नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण उपयोगिता विश्लेषण आणि उपयोगितेची वैशिष्ट्ये यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. उपयोगिता म्हणजे काय? तर उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता होय. प्रत्येक वस्तूमध्ये उपयोगिता असते. उदाहरणार्थ, पाण्यामध्ये तहान भागवण्याची शक्ती असते, अन्नामध्ये भूक भागवण्याची शक्ती असते, औषधामध्ये रोग बरा करण्याची शक्ती असते. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये उपयोगिता असते. प्रत्यक्ष व्यवहारात प्रत्येक व्यक्ती आपल्या उपलब्ध साधनसामग्रीच्या साहाय्याने आपल्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करते. परंतु मानवी गरजा अमर्याद आहेत. सर्व मानवी गरजा एकाच वेळी पूर्ण होऊ शकत नाहीत. उपयोगिता विश्लेषणात उपभोक्त्याच्या महत्तम समाधान मिळवण्याच्या वर्तनाचे स्पष्टीकरण केले जाते. आता आपण उपयोगितेची वैशिष्ट्ये बघू. उपयोगितेचं पहिलं वैशिष्ट्य आहे सापेक्ष संकल्पना. उपयोगिता ही स्थल व काल सापेक्ष संकल्पना आहे. सापेक्ष संकल्पना याचा अर्थ बदलणारी. उपयोगिता ही स्थल म्हणजे ठिकाण आणि काल म्हणजे कालखंड. उपयोगिता स्थळानुसार बदलते आणि काळानुसार बदलते. उदाहरणार्थ, हिवाळ्यात लोकरीच्या कपड्यामध्ये जास्त उपयोगिता जाणवते. समुद्रकाठापेक्षा बांधकामाच्या ठिकाणी वाळूमध्ये जास्त उपयोगिता जाणवते. आणि म्हणून उपयोगिता ही काल सापेक्ष आहे आणि स्थल सापेक्ष आहे. दुसरं वैश वैशिष्ट्य आहे उपयोगिता ही व्यक्तिनिष्ठ संकल्पना आहे. उपयोगिता ही प्रत्येक व्यक्ती व्यक्तीनुसार बदलते, कारण उपयोगिता ही मानसशास्त्रीय संकल्पना आहे. एखाद्या व्यक्तीची आवड निवड, प्राधान्य, स्वभाव, पसंती, व्यवसाय इत्यादीमध्ये फरक असतो. उदाहरणार्थ, डॉक्टराला स्टेथोस्कोपमध्ये उपयोगिता जाणवते, परंतु सर्वसामान्य व्यक्तीला त्यामध्ये उपयोगिता जाणवत नाही. तिसरं वैशिष्ट्य आहे नैतिकदृष्ट्या तटस्थ संकल्पना. नैतिकदृष्ट्या तटस्थ याचा अर्थ चांगले किंवा वाईट याचा विचार न करणारी. उपयोगितेच्या संकल्पनेमध्ये नैतिकतेला स्थान नाही. ही संकल्पना नैतिकदृष्ट्या तटस्थ असते. उदाहरणार्थ, सुरी किंवा चाकूचा वापर फळे किंवा भाजीपाला कापण्यासाठी गृहिणीकडून केला जातो, तर या वस्तूचा वापर एखाद्याला इजा करण्यासाठी केला जातो. दोन्ही गरजा वेगवेगळ्या आहेत, परंतु एकाच वस्तूचा वापर त्यासाठी केला जातो. आणि म्हणून उप उपयोगी उपयोगिता संकल्पनेमध्ये नैतिकदृष्ट्या तटस्थ ही संकल्पना आहे.
चौथं वैशिष्ट्य आहे उपयोगिता ही उपयोगिता व उपयुक्तता यात फरक आहे. उपयोगिता म्हणजे काय, तर वस्तूमध्ये मानवी गरज भागवण्याची जी शक्ती असते तिला उपयोगिता म्हणतात. तर उपयुक्तता म्हणजे वस्तूचे उपयोग मूल्य. थोडक्यात उपयुक्तता ही मानवी शरीराच्या हिताशी संबंधित असते. ज्या वस्तूमुळे मानवी शरीराचं हित होतं त्याला उपयुक्तता असं म्हणतात. उदाहरणार्थ उपभोक्त्याला दुधामध्ये उपयोगिता व उपयुक्तताही जाणवते, मात्र व्यसनी व्यक्तीला दारूमध्ये उपयोगिता जाणवते, परंतु उपयुक्तता जाणवत जाणवत नाही. पाचवं वैशिष्ट्य आहे उपयोगिता व आनंद यात फरक आहे. प्रत्येक वस्तूमध्ये उपयोगिता आहे, पण प्रत्येक वस्तूपासून व्यक्तीला आनंद मिळतो असे नाही. उदाहरणार्थ आजारी व्यक्तीला इंजेक्शनमध्ये उपयोगिता जाणवते, कारण त्यामुळे त्याचा आजार बरा होतो, पण त्यापासून त्याला आनंद किंवा सुख मिळते असे नाही. सहावं वैशिष्ट्य आहे उपयोगिता व समाधान यात फरक आहे. उपयोगिता हे उपभोगाचे कारण आहे, तर समाधान हे उपभोगाचा परिणाम आहे. प्रत्येक वस्तूमध्ये उपयोगिता असते, पण समाधान हा त्या वस्तूचा उपभोग घेतल्यानंतर मिळते आणि म्हणून उपयोगिता हे उपभोगाचे कारण आहे, तर समाधान ही हा उपभोगाचा परिणाम आहे. त्यामुळे उपयोगिता व समाधान या भिन्न संकल्पना आहेत. उदाहरणार्थ तहानलेली व्यक्ती एक ग्लास पाणी पिते, कारण पाण्यामध्ये तहान भागवण्याची क्षमता असते. पाण्यामधील उपयोगिता हे उपभोगाचे कारण आहे आणि मिळालेले समाधान हा उपभोगाचा परिणाम आहे. सातवं वैशिष्ट्य आहे उपयोगितेचे केवळ तात्विक मापन शक्य. उपयोगिता ही एक मानसशास्त्रीय संकल्पना आहे, ती अदृश्य अमूर्त संकल्पना आहे. त्यामुळे उपयोगितेचे संख्यात्मक किंवा आकडेवारीत मापन करणे शक्य नाही. उदाहरणार्थ जेव्हा तहानलेली व्यक्ती पाणी पिते तेव्हा मिळणाऱ्या समाधानाची कमी अधिक पातळीतून उपयोगिता जाणवते. म्हणून उपयोगिता ही फक्त अनुभवता येते आणि उपयोगिता मग ती धनात्मक, शून्य व ऋणात्मक जाणवते. ऋणात्मक उपयोगितेलाच नकारात्मक उपयोगिता असेही म्हणतात. आठवं वैशिष्ट्य आहे उपयोगिता बहुपर्यायी आहे. एका वस्तूमुळे एकापेक्षा जास्त व्यक्तींची गरज भागवली जाते, तसेच ती वस्तू विविध वापरासाठी वापरली जाते. उदाहरणार्थ विजेचा वापर टी व्ही, फ्रीज, पंखे, इस्त्री यासाठी एकाच वेळी केला जातो.
विविध हेतू साध्य करण्यासाठी एकाच वस्तूचा वापर केला जातो आणि म्हणून उपयोगिता ही बहुपर्यायी आहे. नववं वैशिष्ट्य आहे, उपयोगिता गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. वस्तूची उपयोगिता ही व्यक्तीच्या गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून असते. गरजेची तीव्रता जेवढी जास्त, उपयोगिता अधिक जाणवते, तर गरजेची तीव्रता कमी झाल्यास उपयोगिता घटत जाते. उदाहरणार्थ, भुकेलेल्या व्यक्तीला अन्नामध्ये जास्त उपयोगिता जाणवते, तर भूक नसलेल्या व्यक्तीला त्यामध्ये उपयोगिता कमी जाणवते. दहावं वैशिष्ट्य आहे, उपयोगिता मागणीचा आधार. वस्तूमध्ये उपयोगिता असेल तरच व्यक्ती त्या वस्तूसाठी मागणी करतो. उदाहरणार्थ, आजारी व्यक्तीला औषधामध्ये उपयोगिता जाणवते म्हणून तो औषधाची मागणी करतो. विद्यार्थ्याला वही पेनमध्ये उपयोगिता जाणवते आणि म्हणून विद्यार्थी वही पेन याची मागणी करतो. तर असे एकूण दहा वैशिष्ट्य आपण उपयोगितेची बघितली. धन्यवाद मित्र. हा भाग आपणास कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या.